लग्नविधी सोहळा 2 दिवसानंतर येऊन ठेपला होता. घरी देवकार्य असल्याने घरामध्ये आनंदाचे वातावरण होते. आई वडील आपल्या एकुलत्या एका लेकाचं लग्न बघण्यासाठी उत्साहित झाले होते. नातेवाईकही लग्नासाठी घरी जमत होते. लग्नाची धामाधूम सुरू असताना घरी दुसरे कोणी नसल्याने गणेश हा आपल्या मामाच्या गावी जाऊन आजी आजोबांना आणण्यास त्याने ठरवले. उन्हाळ्याचे दिवस असल्याने तो रात्री लवकरच आपल्या मोटारसायकलवरून मामाच्या गावी निघाला होता. मात्र वाहनाच्या रूपात जणू काही काळ त्याची वाट पाहत होता. मोटारसायकलवरून गावी जात असताना अज्ञात वाहनाने त्याच्यासहित मोटारसायकलला जोरदार धडक दिली आणि क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. आनंदी वातावरणाला दुःखाचं विरजण लागलं. ही घटना हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील आजी गावात घडली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व उत्तरीय तपासणीसाठी गणेश यांचा मृतदेह गोरेगाव रुग्णालयात शवविच्छेदन करण्याकरिता पाठविण्यात आला. गणेशच्या आई-वडिलांचे आपल्या एकुलत्या एका मुलाचे लग्न बघण्याचे स्वप्न अर्ध्यातच राहिले असून त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.